नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माणसातील देवमाणूस डॉक्टर तानाजी जगराम चव्हाण यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या वतीनं सन्मान. माणसातील देवमाणूस डॉक्टर तानाजी जगराम चव्हाण यांचा आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे ऑल इंडिया अध्यक्ष व जागतिक न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक राजेंद्र आहेर यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. एक गरीब कुटुंबातील कैलासवासी जगराम चव्हाण न्याय डोगरीकर यांनी मोलमजुरी करून त्यांचे चिरंजीव डॉक्टर तानाजी चव्हाण यांना चांगले संस्कार देऊन, चांगले शिक्षण देऊन आज रोजी त्यांचे चिरंजीव सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नाशिक महापालिका मुख्य कार्यकारी वैद्यकीय अधिकारीपदी पोहोचणारे एकमेव मागासवर्गीय कुटुंबातील न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील गरीब कुटुंबातील अधिकारी डॉक्टर तानाजी जगराम चव्हाण हे आज वैद्यकीय अधिकारी नाशिक येथे कार्यरत आहेत आणि त्यांचे शिक्षण M B B S, D P H, P G, D H S M, D F P, A F P I P, A M I H, L L B, D L L and L W M C J, journalism, M B A H R, P G D I P, industrial psychology अशा पद्धतीनं शिक्षण केलेलं आहे. तरी नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी गावातील मोठे भूषण आहेत. तरी त्यांना आमच्या भारतभर पसरलेल्या सर्व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं मानाचा मुजरा. पुढील काळात त्यांच्या हातून गोरगरीब जनतेची सेवा घडो, हीच खरी अपेक्षा. प्रतिनिधी गोविंद सोनवणे, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.